आता आम्ही तुम्हाला दाखवतोय ते कागदावरच्या ग्रामपंचायतीचा एक मोठा घोटाळा. बांधकाम कामगार कल्याण योजनेमध्ये एक मोठा घोटाळा उघडकीला आलेला आहे आणि हा सर्व घोटाळा Latur च्या Udgir तालुक्यामध्ये घडलेला आहे. कामगारांना मिळणाऱ्या सवलती, शिष्यवृत्ती आणि अनुदान याचा गैरफायदा घेत बनावट कागदपत्रांद्वारे तब्बल 90 बनावट कामगार नोंदणी प्रमाणपत्रांचा हा पर्दाफाश झालेला आहे. आणि विशेष म्हणजे ही सर्व नोंदणी एका अस्तित्वात नसलेल्या ग्रामपंचायतीच्या नावानं करण्यात आलेली होती. तक्रारी वाढत गेल्या. संपूर्ण चौकशी नांदेडचे सहाय्यक कामगार आयुक्तांनी Udgir च्या गटविकास अधिकारी यांच्या मार्फत करण्यात आली आणि यामध्ये फक्त एका गावामध्ये 90 पेक्षा जास्त प्रमाणपत्र बनावट असल्याचं उघड झालं. आणि या प्रकरणामध्ये Udgir ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात एजंट, बांधकाम ठेकेदार आणि मल्टी सर्व्हिस चालकाविरोधात फसवणुकीचा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तेव्हा अस्तित्वात नसलेल्या ग्रामपंचायतीच्या नावे हा मोठा घोटाळा करण्यात आलाय आणि 90 बनावट प्रमाणपत्रांद्वारे हा मोठा घोटाळा झालेला आहे. सवलती, शिष्यवृत्ती आणि अनुदानाचा हा सगळा गैरफायदा घेण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे सध्या आपल्या बरोबर आहेत. वैभव, हा अस्तित्वात नसलेल्या ग्रामपंचायतीद्वारे झालेला मोठा घोटाळा आहे. 90 बनावट सर्टिफिकेट्स यामध्ये मिळालेले आहेत. किती मोठी याची व्याप्ती आहे, कुठपर्यंत याची चौकशी आता येते?
बांधकाम कामगार कल्याण योजनेमध्ये मोठा घोटाळा आता समोर आलेला आहे. शासनाकडनं कामगारांना मिळणाऱ्या सवलती, शिष्यवृत्ती आणि अनुदान याचा गैरफायदा घेत बनावट कागदपत्राद्वारे तब्बल 90 फेक कागदपत्र नोंदणी प्रमाणपत्राचा पर्दाफाश झालेला आहे. विशेष म्हणजे ही सर्व नोंदणी जी आहे एका अस्तित्वात नसलेल्या Udgir तालुक्यातील जे ग्रामपंचायतीच्या नावाने करण्यात आलेलं आहे. Udgir तालुक्यातील तोंडार म्हणून एक गाव आहे, त्याचे ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये एक वंजारवाडी नावाचं गाव येते. जरी हे गाव असलं तरी ते ग्रामपंचायत अस्तित्वात नाहीये, ते ग्रामपंचायत नाहीये, पण तरी सुद्धा त्याच्या नावाने बनावट शिक्के, खोटे सह्या आणि लेटर पॅड वापरून कामगार नोंदणी प्रमाणपत्र.
अगदी वैभव, निश्चितच या संदर्भातली आणखी माहिती आम्ही वेळोवेळी जाणून घेत राहू.
Zee 24 Taas.